दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणूक उमेदवारांच्या याद्या जाहीर होत असल्याने नेते मंडळींमध्ये तिकिटासाठी चांगलीच चुरस दिसून येते. कोणाला तिकीट मिळणार आणि कोणाला वगळले जाणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. त्यातच दिंडोरी लोकसभेची भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून पुन्हा एकदा डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केलाय. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना पुन्हा एकदा दिंडोरी लोकसभा उमेदवारी जाहीर झाल्याने ढोल ताशांच्या गजरात पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आलाय. Nashik च्या पार्टी कार्यालय येथे कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. दरम्यान डॉक्टर भारती पवार यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.